Pooja Sawant स्टारर lapachapi एक भयपट आपल्या भेटीला आलेला आहे. उत्तम अशी कलाकृती आहे. माझ्या शेजारी जो बसला होता तो सारखा डचकत होता. यावरून तुम्ही अंदाज घ्या चित्रपट कसा असेल. तर या हप्त्यात हृदय हृदयांतर कंडिशन सप्लाय आणि जोडीला lapachapi हा एक तुम्हाला पर्याय आहे. जर तुम्हाला फ भीती वाटत असेल किंवा तर काय रे रास्कला जरा कॉमेडी चित्रपट आहे, हाही तुमच्यासमोर पर्याय आहे. तर लपाछपीमध्ये साधारणतः दहा ते बारा जणांचंच काम आहे. ऊसाची शेती आहे, त्या ऊसाच्या शेतात एक घर आहे. तर हे स्त्री भ्रूण हत्येवरती हा चित्रपट आधारित आहे. तुळसाबाई, नेहा, आणखी प्रताप, तुषार, भाऊराव, लक्ष्मी, कावेरी अशी भूमिकांची नावे आहेत. तर दोन तास दोन मिनटे हा थरार तुम्ही तुमच्याकडून शक्य होणार असेल तर तुम्ही नक्की जावा आणि जावाच, आणि एकटे जाऊ नका तर कोणाला तरी सोबत घेऊन जावा. या चित्रपटाचे दुसऱ्या हप्त्यात खेळ नक्कीच वाढतील अशी अपेक्षा आहे. तर यामध्ये Pooja sawant जी आहे ती अनाथ मुलगी असते. तिच्यासोबत तुषार नामक व्यक्ती लग्न करते. तिचा आठवा महिना चालू असतो, गरोदर असते. तर यामध्ये तीन मुले आहेत जी माझ्यासोबत, तर ते गरोदर बाईला म्हणत असतात की मला तुझ्या मुलासोबत खेळायचे. तर ती एक लक्ष्मी असते जी गरोदर असते, तर ती तिचं पोट चाकू पोटात खुपसून ते बाळ बाहेर काढून त्या मुलांना खेळायला देत असते. तर गावच्या जुन्या परंपरा की मुलीचा बळी दिल्याने शेती चांगली येते, तर या समजाखाली ते मुलीचा जन्म होऊन देत नसतात. तर यामध्ये एक टेप रेकॉर्डर आहे, त्यातून एक ऑडिओ रेकॉर्ड झालेला असतो, तर तो चला खेळायला या असं तसं. खूप असा उत्तम चित्रपट आहे, नक्की पहा. Pooja sawant यामध्ये खूप छान दिसलेली आहे. एकंदरीतच गावरान चित्रपट असला तरी खूप काही असा मनोरंजन करून जातो. दोन हजार सतरा सालामध्ये खूप असा हॉरर चित्रपट आहे, असा मिस करू नका तुम्ही हा चित्रपट, नक्की पहा. आणि जाता जाता माझे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या नवीन अपडेटसाठी नोटिफिकेशन्स येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.